नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे आणि ते जर नाव लागलं नाही तर आपण कुठल्याही थराला जाऊ शकतो. मग ते आंदोलन असेल, ज्याप्रमाणे जालपोल झाली तरी चालेल, मग आम्ही मागे हटणार नाही.
बरोबर.
पनवेलकरांचं स्वप्न आहे का या विमानतळाला दिबा पाटलांचंच नाव लागलं पाहिजे. खऱ्या अर्थाने त्यांनी जे केलेलं काम या भूमिपुत्रांसाठी, म्हणून हे भूमिपुत्र सगळं एकवटले आहेत.
नाव तर दिबा पाटील साहेबांचा दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर एक मराठी माणूस बाहेरचा येऊन मुंबईमध्ये घुसून दादागिरी करतो तर आमच्या इथले स्थानिक आम्ही आगरी कोली आहोत.
दिबा पाटलांचं नाव द्यावं हे असं आपल्या सगळ्या भूमिपुत्रांची इच्छा आहे, आपल्या सगळ्यांची इच्छा आहे आणि ते देणं त्यांना भाग पडणारच आहे. त्या
आणि मग त्यांचं कुठेतरी आठवण म्हणून ह्या विमानतळाला, त्यांच्या परिसरामध्ये जे येणारे विमानतळ आहे, ह्या ह्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव मिळावं ह्यासाठी सर्व जनता आतुर आहे.
खरं तर आपण जे नवी मुंबई विमानतळाला म्हणतो ना तिथे फसतो. विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचं दिलं पाहिजे ही मागणी पाहिजे, कारण आपणच नवी मुंबई बोलून झाल्याच्या नंतर पुढे विषय राहत नाहीये.
नाही.
मागच्या वेळी सांगितलं होतं की जर सरकारने दिबांचं नाव नाही दिलं तर मला सरकारच्या विरुद्ध वेगळी भूमिका घ्यायला लागेल, मला राजीनामा द्यायला लागेल. याही पलीकडे आमदार महेश बालदे यांनी सांगितलं होतं की स्वतःला मी जाळून घेईन नाव दिलं नाही तर. तर तीस तारखेच्या नंतर त्यांची काय रिॲक्शन होईल ते आम्ही बघूया.
माझ्या वडिलांना हा देशात जगामध्ये ओळखतात, पण स्थानिक दिबा पाटील आहेत त्यांचंच नाव द्या हे साहेबांनी, उद्धव साहेबांनी ठाम.
बाहेरची जे लोकांनी आहे ते सत्तर टक्के तरी जागा खरेदी केलेली आहे. म्हणजे संघर्ष हा पुढच्या पिढीसाठी हा अटल आहे.
जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला देत नाही तोपर्यंत इथला भूमिपुत्र स्वस्थ बसणार नाही.
सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
तर आता आम्ही निघालेलो आहोत कर्नालाच्या इथून, कर्नाला स्पोर्ट अकॅडमी. दियस भाई काय बोलता, आज आपल्या नवी मुंबई विमानतळाला आपल्या दि दिबा पाटलांचंच नाव लागलं पाहिजे, त्याच्यावर तुझं मत काय?
आम्ही दोन हजार एकवीसपासून दिबा पाटील साहेबांच्या जेवढे आंदोलनं झाली, साखळी आंदोलन असो किंवा महानगर नवी मुंबई महानगरपालिकेचं आंदोलन असो, तिथं सर्व याच्यामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहे सर्व आंदोलनामध्ये. आणि आज पण आपले भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बालेमामा यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे ते भिवंडी ते जासई इथे मानखुर्देपासून आज जासईपर्यंत आज कार रॅली आहे, त्या त्यात पण आम्ही सहभागी आहो.
मानकोलीपासून ते जासाईपर्यंत
आणि दिबा पाटील साहेबांचा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ असे नामकरण लवकरात लवकर व्हावे अशी केंद्र आणि राज्य शासनाला शासनाला विनंती असेल.
आणि आम्ही हा न- नाव जिथपर्यंत देत नाही तिथपर्यंत आम्ही या विमानतळाचं उद्घाटन करून देणार नाही. अशी आमची एक पण विमान पण उडून देणार नाही, उद्घाटन करून देणार नाही, ही अशी आमची आगरी कोली कराडी समाजाची मागणी आहे.
एक पण विमान उडून देणार नाही. हा, बरोबर.
आणि आमचं कान कानामध्ये आज तो आवाज झुंझुनतो का आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळावर आपले स्वागत आहे, दिबा पाटील हवाई अड्डे पे आपका स्वागत है, welcome to Diba Patil international airport, असा आमच्या कानामध्ये आज पण तो आवाज घुमतो.
विमानतळ. बरोबर
एकदा एकदाशी कधी आमच्या ना दिबा पाटील साहेबांचं नाव पडतं, जास्तीत जास्त लवकर नाव पडू दे आणि त्या विमानतळाला आंतरराष्ट्रीय दिबा पाटील असं ना नामकरण लवकर लवकर होऊ दे, अशी केंद्र सरकार आणि राज्य शासनाला विनंती असेल.
बरोबर.
दिबा साहेबांच्या तलावाचं होणार. इथून गाड्या जायच्या असतील बा नाना. आपल्याला
हाय,
दिबा पाटील साहेबांचा विजय असो.
विजय असो. तर मित्रांनो, आता हळूहळू जमत आहोत आणि आपल्या समोर मोरे साहेब आहेत, फडके साहेब आहेत आणि आपली कमिटी मेंबर्स आहेत. तर नमस्कार. आज आपल्या दिबा पाटलांना या विमानतळाला नाव लागलंच पाहिजे, त्याच्यावर तुमचं मत काय?
अ, खरोखर प सर्व पनवेलकरांचं स्वप्न आहे का या विमानतळाला दिबा पाटलांचंच नाव लागलं पाहिजे. खऱ्या अर्थाने त्यांनी जे केलेलं काम या भूमिपुत्रांसाठी, म्हणून हे भूमिपुत्र सगळं एकवटल्यात आणि आज तीस तारखेला जो काय उड्डाण व्हायचे त्याच्या आतमध्ये आपल्या दिबा पाटील साहेबांचा नाव घोषित झाला पाहिजे या उद्दिष्टाने हे भूमिपुत्र आज रस्त्यावर उतरले.
झेंडे घ्या.
गाड्याने आपली रॅली निघणार आहे. तर अ, येत्या तीस तारखेपर्यंत आपल्या दिबा पाटलांचं नाव मिळालंच पाहिजे.
बरोबर आहे. तर आता मोरे साहेब, मोरे साहेब तुम्ही काय बोलू शकता?
दिबा पाटील साहेबांचं योगदान या विभागासाठी, या भागासाठी ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं या विमानतळाची निर्मिती झाली, ज्या जागेवर निर्मिती झाली त्या जागेच्या संघर्षामध्ये दिबा पाटील साहेबांचा मोठा योगदान आहे. त्यामुळे या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव दिलंच पाहिजे अशी सर्वांची आग्रहाची भूमिपुत्रांची मागणी आहे.
काय पाहिजे?
कारण ज्या भूमिपुत्रांच्या जमिनीवर हे सगळं संपूर्ण नवी मुंबई वसलेली आहे आणि हा विमानतळ सुद्धा वसलेला आहे, ती भूमिपुत्रांची जमीन ती भूमिपुत्रांची असल्याने त्या भूमिपुत्रांचा आग्रह असा आहे का दिबा पाटील आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलाच पाहिजे. आणि ते लावण्यासाठी म्हणून आज मोठ्या संख्येने इथं कार रॅली करण्यात आली. याच्या अगोदर मोठे आंदोलन करण्यात आलं होतं, आज कार रॅली होते आणि असा आग्रह सरकारकडे, केंद्र सरकारकडे, मोदी सरकारकडे करण्यात येणार आहे की ह्या विमानतळाला आमचे नेते लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे असा आग्रह करणार.
ठीक आहे, धन्यवाद. जय भूमिपुत्र.
तर मित्रांनो, आता माझ्यासमोर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आहेत सुनील सोनावले सर. नमस्कार साहेब. तर आज अ, एवढे मोठा अ, जनसमुदाय येथे आलेला आहे आणि आपल्या दिबा पाटलांना येथे नवी मुंबई विमानतळाला हा नाव लागलाच पाहिजे, त्याच्या निमित्त काय बोलतो?
दिबा पाटील साहेबांचं खूप मोठं योगदान आहे या इथल्या प्रकल्पग्रस्तांसाठी. त्यांनी साडेबारा टक्क्याचं आंदोलन किंवा इथल्या शेतकऱ्यांचा भावाचं बाकी सगळ्यात जे आंदोलन आहेत ते शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून दिबा पाटील साहेबांनी इथे केलेले आहेत आणि त्यांच्या या लढ्याला अतिशय चांगलं यश आलं. इथल्या इथला भूमिपुत्र हा अतिशय सुधन आणि समृद्ध झालेला आहे आणि मग त्यांचं कुठेतरी आठवण म्हणून ह्या विमानतळाला त्यांच्या परिसरामध्ये जे येणारे विमानतळ आहे ह्या ह्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव मिळावं ह्यासाठी सर्व जनता आतुर आहे आणि त्यासाठी सरकार खूप वेळा प्रयत्न करून देखील केंद्र सरकार त्याला प्रतिसाद देत नाही, म्हणून हे प्रथम रॅली आज आपण काढत आहोत. ह्या अगोदर देखील सर्वपक्षीय मेला मोर्चे झालेले आहेत, परंतु सरकारला जाग येत नाही म्हणून आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही गाड्यांची रॅली आयोजित केलेली आहे आदरणीय खासदार बाल्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याला शेतकरी कामगार पक्षांच्या वतीनं पूर्ण पाठिंबा दिलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तर माझ्यासोबत अ, मनीषा गायकर मॅडम आहेत, ॲडव्होकेट मनीषा गायकर. तर नमस्कार मॅडम, आज अ, तुम्ही काय बोलू शकता?
अ, आज ॲक्च्युली इतका मोठा दिवस आहे. आपण खूप वर्षांपासून ज्या गोष्टीची वाट बघतोय की आपला विमानतळ आपल्या इथे होतंय, ती खूप प्राऊडली गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण आपल्या ज्या भूमिपुत्रांनी आपल्याला भूमिपुत्रांसाठी जे लढले, आपल्याला आशा देत गेले, विश्वास देत गेले, पण त्याचा त्यांनी ट्रू कधी केलं नाही. त्यामुळे आता ही वेळ आली आहे, तीस सप्टेंबरला ओपनिंग होत आहे असं आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पण अजूनपर्यंत त्यांनी तसं ओ- तसं जाहीरपणे अ, मांडलं नाही आहे की आपण नाव दिबा पाटलांचं देणार आहोत म्हणून. पण दिबा पाटलांचं नाव द्यावं हे असं आपल्या सगळ्या भूमिपुत्रांची इच्छा आहे, आपल्या सगळ्यांची इच्छा आहे आणि ते देणं त्यांना भाग पडणारच आहे. त्यामुळे आपल्याला खूप जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून आपण तो विश्वास त्यांना द्यायला हवा आहे की आम्ही भूमिपुत्र, जर तुम्ही जर नाव दिलं नाही तर आम्ही हे एअरपोर्ट चालू करू देणार नाही. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्हाला आशा आहे की नाव हे दिबा पाटलांचंच राहील. Thank you so much.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आज अ, माझ्यासोबत अ, सर्व कार्यकर्ते आहेत, पेटकर साहेब आहेत, दिवीबाई आहेत, अ, राज अ, राजेश भाई आहेत. नमस्कार. तर आज आपल्या नवी मुंबई विमानतळाला आपल्या दिबा पाटलांचं नाव लागायलाच पाहिजे, याच्यानिमित्त तुम्ही काय बोलू शकता?
आज आपण बघतो दिबा पाटील साहेबांचं जे योगदान आहे त्या हिशोबात नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे आणि ते जर नाव लागलं नाही तर आपण कुठल्याही थराला जाऊ शकतो.
बरोबर.
मग ते आंदोलन असेल, ज्याप्रमाणे जालपोल झाली तरी चालेल, आम्ही मागे हटणार नाही.
बरोबर.
खरं तर आपण जे नवी मुंबई विमानतळाला म्हणतो ना तिथे फसतो. विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचं दिलं पाहिजे ही मागणी पाहिजे, कारण आपणच नवी मुंबई बोलून झाल्याच्या नंतर पुढे विषय राहत नाहीये.
बरोबर, बरोबर. नाही.
शासन आपल्याला कसं फसवतंय बघा, गुगल मॅपवरती तुम्हाला काय दिसतंय आता, दिबा पाटील साहेबांचं नाव नाहीये तिथे, तिथे नवी मुंबई गेलं. आपल्या सभोवताली एक नैना प्रोजेक्ट आहे, Navi Mumbai airport influence notified area, म्हणजे तिथे पण नैनाचा फुलफॉर्ममध्ये नवी मुंबई आला. खरं तर इथे नवी मुंबईचा संबंध नाहीये, हा पनवेल उरणामध्ये या ठिकाणी हा घडतोय, त्याच्यामुळे नवी मुंबई हे नाव हे नवी मुंबईकरांना पण नकोय.
बरोबर.
आज बाळ्यामामा भिवंडीमधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दोन अडीच हजार गाड्या नवी मुंबईतून किंवा मग भिवंडी परिसरातून, कल्याण परिसरातून निघतात आणि आपल्याकडचे हजार दीड हजार, साधारणतः साडेतीन चार हजार गाड्या या ठिकाणी या ठिकाणी उतरलेल्या आहेत. आपली मागणी एकच आहे, बाकीचं आम्हाला ऐकायचं नाहीये. आमचं नाव या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचं या ठिकाणी विमानतळाला लागलं पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे.
लागलंच पाहिजे.
आणि आतापासून लढत नाही आहोत, हा लढा खूप आधीपासून सुरू आहे, पण याच्यातलं राजकारण थांबवा. जे आज केंद्रामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत, ज्यांची महापालिकेवरती सत्ता कालपर्यंत होती, या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी जागा व्हायला पाहिजे. तुम्ही आता पडद्याआड राहून याच्यामध्ये राजकारण आणू नका. येथील जनतेला, येथील प्रकल्पग्रस्ताला, येथील प्रत्येक शेतकऱ्याला, आगरी, कोळी, कराडी, मराठा, बौद्ध जे बांधव आहेत या सगळ्यांना या विमानतळाला नाव हे दिबा पाटलांचं पाहिजे आणि ते दिल्याशिवाय आम्ही स्तब्ध राहणार नाही, आम्ही शांत बसणार नाही. जय दिबा.
हा बघा विमानतळ. तर दादा, तू काय बोलू शकता आजच्या या अ, कार रॅलीबद्दल?
अ, नवी मुंबई विमानतळ हे विमानतळाला नाव दिबा पाटलांच्या लागावा म्हणून बालेमामा यांनी कार रॅलीचे आयोजन केलेलं आहे. आणि दिबांचं अ, वारस व्हावा ही तरुणांना माझं आव्हान आहे. कारण अ, येणाऱ्या कालावधीमध्ये अ, आपल्या प्रत्येक गावामध्ये बाहेरचं जे अ, बाहेरचे जे लोकांनी आहे ते सत्तर टक्के तरी जागा खरेदी केलेली आहे. म्हणजे संघर्ष हा अ, पुढच्या पिढीसाठी हा अटल आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर अ, आज अ, दिबांसारखे जर वा वारस आपण झालो नाही तर आपण आपली संस्कृती टिकू शकत नाही आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर आपली आपण जर ए- एकत्र राहिलो नाही तर आज अ, इतका मोठा लढा देणारा दिबा अ, दि दिबांचा लढा आणि इथला जो भूमिपुत्र आहे हा जिवंत आहे आणि आज ऐशमध्ये राहत आहे तो दिबांच्या मुला राहत आहे. म्हणून अ, जर आपली एकीने राहिलो तर आता दिबांचा वारस नाही चालवला तर ह्याच्यापुढं आपण सुद्धा या कठीण प्रसंगामध्ये प्र प्रसंगामध्ये पडू शकतो. म्हणून एक दिवस हा दिबांसाठी आम्ही काढून आवर्जून अ, रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत.
तीस तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब इथे येत आहेत आणि ते एअरपोर्टचं उद्घाटन करतात असं आम्हाला ऐकीव आहे. त्यांना ही आमची हाक त्यांच्यापर्यंत जावी त्यासाठी हा आम्ही मांडलेला यज्ञ आहे आणि या यज्ञामध्ये सहभागी झालेले सगळे दिवाप्रेमी याचं मी मनापासून स्वागत करतो आणि मोदी साहेबांना परमेश्वराकडे विनंती करतो की त्यांना थोडी सुबुद्धी द्यावी आणि त्यांनी लवकरात लवकर तीस तारखेला दिबांच्या नावाची उद्घोषणा करावी, अन्यथा इथं पेटून उठलेला आगरी कोळी मराठी समाज तुम्हाला स्वस्त बसू देणार नाही. ज्या प्रकारे मनोज जरांगे यांनी मुंबई जाम केली त्याप्रमाणे आम्ही हा एअरपोर्ट जाम केल्याचं सुद्धा ताकीद देण्यासाठी आम्ही यज्ञ मांडला. त्या पनवेलचे आमदार प्रशांत शेठ ठाकूर यांनी मागच्या वेळी सांगितलं होतं की जर सरकारने दिबांचं नाव नाही दिलं तर मला सरकारच्या विरुद्ध वेगळी भूमिका घ्यायला लागेल, मला राजीनामा द्यायला लागेल. याही पलीकडे आमदार महेश बालदे यांनी सांगितलं होतं की स्वतःला मी जाळून घेईन नाव दिलं नाही तर. आता तीस तारखेच्या नंतर त्यांची काय रिॲक्शन होईल ते आम्ही बघूया. परंतु आमदार प्रशांत शेठ ठाकूरांचं मी मनापासून स्वागत करेन की त्यांनी ॲटलिस्ट सरकारच्या विरोधात बंड करून उभारतो असं म्हटलं तरी होतं. मी मंदाताई माध्यमात सांगतो की ह्या निमित्तानं तुम्ही महाविकास आघाडी सरकार असताना आंदोलन केलं होतं, त्यावेळी आम्ही राजकीय चपला बाहेर टाकून तुमच्यासाठी आंदोलनामध्ये आलो होतो आणि त्या आंदोलनामधला पहिला आरोपी मी होतो हे सांगायला मला अभिमान आहे. परंतु ह्या भाजपच्या आमदारांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं यांना त्यांनी याने तीस तारखेला मोदी साहेब कशी उद्घोषणा करतात, उद्घाटन करून पळून जातात की उद्घोषणा करतात, त्याच्यावर आमचं बारीक लक्ष आहे. जसं सायमन कमिशन आल्यानंतर महात्मा गांधींनी गो बॅक सायमन म्हटलं होतं, तसंच मोदीजींनी जर हे नाव टाकलं दिलं नाही दिवांचं तर गो बॅक मोदी म्हणणार आम्ही सज्ज आहोत. आणि प्रसंगी चौऱ्याऐंशीच्या लढ्यापेक्षा मोठा लढा या निमित्ताने उभा करू.
नोकरी भरती चालू केलेली आहे, म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या पोरांना जमीन गेले त्यांच्या पोरांना नोकरी मिळणार नाही. सहा सहा सात सात महिने झाले मुलांच्या इंटरव्ह्यू घेतल्या, पण एकही प्रकल्पग्रस्तांचा मुलगा घेतला नाही. हळूहळू कंटेनरमध्ये त्या त्यांच्या रूम आहे, त्यांचं माणसं आणण्याचा बाहेरचा काम कॉन्ट्रॅक्टरचा चालू आहे. आणि तीस तारखेला म्हणून तीच माणसं कामगार ती अचानक बाहेर येणार आहेत. हा सर्व निषेध करण्यासाठी नाव तर दिबा पाटील साहेबांचा दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर एक मराठी माणूस बाहेरचा येऊन मुंबईमध्ये घुसून दादागिरी करतो तर आमच्या इथले स्थानिक आम्ही आगरी कोली आहोत, आम्ही दिबा पाटलांचं नाव दिल्याशिवाय या सरकारला स्वस्थ बसून देणार नाही.
साहेबांकडं आताचे नगरविकास खात्याचे मंत्री आणि झालेले मुख्यमंत्री त्यांनी उद्धव साहेबांनाच नाव द- दिबा पाटला बाळासाहेबांचा दिला होता. पण बाळासाहेब उद्धव साहेबांनी सरळ सांगितलं की माझं नाव न देताना माझ्या वडिलांना हा देशात जगामध्ये ओळखतात, पण स्थानिक दिबा पाटील आहेत त्यांचंच नाव द्या, हे साहेबांनी उद्धव साहेबांनी ठाम.
हॅलो
आम्ही बबन दादा होते, मनोहर शेठ भोईर होते, आम्ही सगळे नेते मंडळी होतो आणि सर्व पक्षाचे
हॅलो या ठिकाणी सर्व माझ्या भूमिपुत्रांना आवाहन करतो, विनंती करतो.
ते नेते आम्ही सगळे असताना साहेबांनी दिबा पाटील साहेबांचं नाव, उद्धव साहेबांनी दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं ही आग्रहाची भूमिका आणि आम्ही ते ठराव घेतला. ते ठराव आम्ही साहेबांना नेऊन वर्षा बंगल्यावर दिला आम्ही.
प्रकल्पग्रस्ताचे नेते आहेत, भूमिपुत्रांचे नेते आहेत. त्यांनी अख्खं आयुष्य भूमिपुत्रांसाठी, इथल्या स्थानिकांसाठी वेचला. नव्हे तर महाराष्ट्र विधानसभा असे विधान परिषदेमध्ये त्यांनी आगरी समाजाचा एक अतिशय विचारवंत नेता म्हणून नाव त्यांनी रोशन केलं. तर अशा नेत्याचं नाव विमानतळाला यावं या दृष्टीनं इथला स्थानिक भूमिपुत्र आता मागे पडणार नाही. जरी भाजपाने दिबा पाटलांच्या नावाचा उद्घाटनानंतर विचार केला नाही, आमची तर भूमिका आहे उद्घाटनाच्या आधीच दिबा पाटील साहेबांचं नाव त्यांनी द्यावं, अन्यथा भूमिपुत्र स्वस्त बसणार नाही. आणि ही भूमिका आमचीच नव्हे तर संपूर्ण ह्या नवी मुंबई परिसरातील सर्व शेतकरी, कष्टकरी भूमिपुत्रांची ही भूमिका आहे. आणि म्हणून आज बाल्यामामा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार यांनी भूमिका घेतली की ते भिवंडीवरून जर या ठिकाणी इथल्या भूमिपुत्रांना
जाग जागरूक करण्यासाठी जर येत असतील तर आम्ही मंडळी संपूर्ण त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी होऊन जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला देत नाही तोपर्यंत इथला भूमिपुत्र स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका आमची आहे.
महिलांची भूमिका मांडा.
तीस तारखेला जरी भाजपाने या ठिकाणी विमानतळाचं उद्घाटन जरी केलं तरी जोपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला देत नाही तोपर्यंत आम्ही विमानतळ चालू करणार नाही, ही भूमिका आम्हा सर्व भूमिपुत्रांची असेल.
रथ पुढे असणार आहे बाळूमामांचं.
आमदार खासदार कमी पडले म्हणून आता नवीन बाळूमामा येतो, त्याचा आम्ही अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे जमलेलो. तसेच शिवसेनेने याबाबत निषेध करण्यासाठी.
सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल,
सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ होणार.
होणार, घेणार, मागे हटणार नाही. घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.
जय भूमिपुत्र.
जय भूमिपुत्र, जय दिबा.